नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचा मुद्दा मी जो टॅग केला आहे की संपूर्ण स्वतंत्र हिंदुस्थानातल्या म्हणजे आत्ताच्या भारतातल्या ज्या काही फेडरल व्यवस्था आहेत त्यातलं महाराष्ट्र हे असं एक राज्य आहे की जे अनेक अर्थाने हिंदू राष्ट्र विदिन राष्ट्र अशा अर्थाने आता त्याची वाटचाल सुरू झाली का? काही लोक असं म्हणतील की उत्तर प्रदेशमध्ये ह्याहीपेक्षा वेगळ्या पद्धतीचा कौल आणि ॲक्सेप्टन्स, स्वीकार्यता लोकांनी दाखवलेली आहे. म्हणजे तिथे बुलडोजर पॉलिटिक्स आहे, तिथे मस्जिदी तोडल्याही जाऊ शकतात, तिथे ज्या पूर्वीच्या अल्पसंख्याक समुदायाच्या वास्तू आहेत तिथे नव्याने काही प्रकाश टाकून ह्या वास्तू हिंदुत्व असलेल्या म्हणजे हिंदू देवी दैवतांशी निगडीत आहेत असंही सांगितलं जातं आहे आणि त्यात अगदीच तथ्य नाही असंही कोणी म्हणणार नाही. कारण आपला जो मध्ययुगीन कालखंडाचा इतिहास आहे त्याच्यामध्ये अनेक तात्कालीन हिंदू देवालयांची नासधूस झाली आणि त्यातनं अल्पसंख्याक समुदायाच्या धार्मिक प्रार्थनास्थळाची उभारणी झाली हे मान्य करायला लागेल. पण महाराष्ट्रामधली जी वाटचाल आहे ती गुणात्मक पातळीवरती आणि कदाचित लोकांना असंही वाटत असेल की हा एक संक्रमणाचा काळ आहे आणि त्याच्यानंतर कदाचित पूर्वीसारखी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण होईल. पण महाराष्ट्राचा तसाही इतिहास काढून बघितला, अगदी तो गेल्या तीन एक दशकापासनं मराठवाड्यातल्या विशिष्ट भागामध्ये, मुंबईमध्ये तो जर आपण काढून बघितला आणि अलीकडे विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अगदी कोल्हापूरसारख्या ठिकाणातला, तर आता महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी, आक्रमक हिंदुत्ववादी विचारधारेला खूप मोठं बळ मिळालेलं आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह्या हिंदुत्ववादी संस्कृती, हिंदू धर्म, चालीरीती ह्याला मानणाऱ्या आणि तसंच एक हिंदू राष्ट्र असावं अशी विचारधारा असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पायाभरणी आणि त्याची मुळं ज्या महाराष्ट्रात आहेत तिथे. आणि म्हणून अलीकडचे घटनाक्रम बघा ना, आता मी इंडियन एक्सप्रेसची एक बातमी बघत वाचत होतो, despite stay on resolution left Madhi, म्हणजे मढीची यात्रा जिथे झाली विथ अनसोल्ड गुड्स आणि अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम समाजातले जे व्यापारी तिथं आलेले होते तर त्यांनी त्या मढीच्या यात्रेमध्ये जी कानिफनाथांची यात्रा आहे तर त्यांच्या या यात्रेमध्ये मुस्लिम धर्मीयांनी येऊ नये, तिथे कुठलेही वस्तू विकू नयेत अशा पद्धतीचा ठराव त्या ग्रामपंचायतीने घेतला. मग त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी स्टे दिला. झालं काय, स्टे दिला वगैरे सगळं ठीक आहे, पण despite stay on resolution left Madhi without unsold goods आणि मग दोन तीन केस स्टडी ह्या इंडियन एक्सप्रेसच्या अहवालामध्ये, बातमीमध्ये दिसतात. The family of Arshad Shaikh, a ray revdi revdi sweet vendor from Tasgaon, Sangli जिल्ह्यातल्या तासगावचा रेवडी विक्रेता असलेला हा जो अर्शद शेख आहे, had been going to Madhi village to step up stalls for Kanifnath Yatra since the times of his grandfather. त्याच्या आजोबाच्या काळापासनं हा अर्शद शेख मढीच्या यात्रेमध्ये येऊन आपला हा रेवडी विक्रीचा व्यवसाय करायचा. परंतु परिणाम काय झाला ह्या वर्षी? This year however Shaikh returned from the Madhi village with the unsold goods worth fifteen lakh that he had procured from the for yatra. यात्रेसाठी पंधरा लाखाचा जो त्यांनी माल खरेदी केला होता त्यातला एक रुपयाचा सुद्धा माल विकला गेला नाही. आणि जेव्हा फेब्रुवारी बावीसला मढी ग्रामपंचायतीने असा ठराव घेतला की banning Muslim vendors from setting up shops at the festival, the resolution was invalidated by the B D O Shivaji Kamble, citing bogus votes and the lack of quorum. आणि लॅक ऑफ कोरम म्हणजे ते अशा पद्धतीचा ठराव घेण्यासाठी जो एक कोरम लागतो, सदस्यांची संख्या उपस्थिती लागते, ती नव्हती, ठरावच खोटा घेतला असं म्हणत तो इन्व्हॅलिडेट केला. On March eleven the Aurangabad bench of the Bombay High Court ordered stay on the on the effect operations and execution of the resolution till April eight after the writ petition was filed by the local Muslims. तर मुस्लिम समुदायाच्या काही मंडळींनी बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि मग खंडपीठ म्हटलं की असं तुम्हाला करता येत नाही. आणि मग जो काही तिथे परिणाम दिसतो तो असा आहे की चा एक चौदा एक लोक काय म्हणतात बघा. We went there at Madhi village on March thirteen and fourteen and they villager authority asked us to fill an application form, but the form filled by Muslims were kept separately. Forms of Hindu vendors were accepted and they were allotted space. Hindu जे व्यापारी होते त्यांना तिथे जागा दिली गेली, त्यांना अर्ज करायला लावला, सगळ्यांनाच करायला लावला, पण मुस्लिम समुदायातल्या लोकांना मात्र तिथे वेगळ्या पद्धतीची माग वागणूक तिथे मिळाली. आता मग एक सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत मनसूर पठाण, ते असं म्हणतायत की Muslim vendors from the neighbouring villages of Pathardi and Tasgaon go to the festival every year. This time they have not been allowed to set up shops. The authorities kept putting them off. Then two of the vendors set up shops just outside the village on the private properties, but they were threatened by the some goons, prompting them to leave. तर इथे काय झालं की याच्यामध्ये काही मुस्लिम व्यापाऱ्यांनी की जे वर्षानुवर्ष तिथे येऊन आपले दुकान लावतायत, तर त्यांना सांगितलं गावकऱ्यांनी तुम्ही करायचं नाही, तरीही दोन व्यापाऱ्यांनी गावकोसाच्या बाहेर खाजगी जागेमध्ये आपले दुकान उघडले, पण त्या ठिकाणी त्यांना गावकऱ्यांनी किंवा त्या गावातल्या ज्या कोणी मंडळी असतील त्यांनी त्यांना धमक्या दिल्या आणि मग ते तिथून ते दुकान आपलं हलवून घेऊन गेले. आता मी ज्या हिंदू राष्ट्राबद्दलच्या गोष्टी सांगतो आहो की सांगत आहे की भारतातलं म्हणजे इंडिया विदिन एक असं हिंदू राष्ट्र आता तयार झालं की काय, बघा किती प्रसंग घडत आहेत. आपल्या समाजवादी पक्षाच्या अबू आझमी यांनी औरंगजेबाची स्तुती केली, त्याच्यानंतर त्या दिवसापासून ते आज तागायत औरंगजेबाची तिथे कबर असावा की असू नये ह्याच्यावरूनच माध्यमाचे मुख्य मथळे किंवा वेगवेगळ्या आंदोलनामुळे पतित पावन संघटना, बजरंग दल, हिंदुत्ववादी संघटना यांच्या आंदोलनामुळे हे चर्चेत आहे. त्यात पुन्हा एकबोटे यांना की जे हिंदुत्ववादी हार्डकोर विचारधारेचे आहेत त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या प्रशासनानं जिल्ह्यामध्ये बंदी घालणारी नोटीस बजावली, कारण ते कधी येतील आणि ती कबर जी आहे ती उखडून टाकतील अशी त्यांना भीती आणि याची गुप्त माहिती मिळाली. मध्येच नितेश राणे यांची वेगवेगळ्या पद्धतीची वक्तव्य की ज्यांना खरं म्हणजे भारतीय राज्यघटनेनं सांगितलेलं आहे की अशी धर्माधारित वक्तव्य करणं हे तुम्हाला मंत्री म्हणून नव्हे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा त्याची परवानगी नाही आहे, पण ते सतत वादग्रस्त पद्धतीनं बोलतायत आणि त्याची मथळे, त्याची चर्चा सतत होत राहते. मग अबू आझमी बोलले, त्याचीही चर्चा सुरू आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातल्या गेली सात आठ नऊ वर्ष ज्या मंदिराचं बांधकाम सुरू आहे त्याचा लोकार्पण सोहळा झाला, तिथे मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की जर ए एस आयनं अनेक वर्षापूर्वी औरंगजेबाच्या कबरीला तिथे परवानगी दिली नसती तर आम्ही त्याचं संरक्षण कसं केलं असतं. काही दिवसापूर्वी जेव्हा मिलिंद एकबोटे यांना ह्या संदर्भातली नोटीस बजावली तेव्हा आम्ही त्यांची मुलाखत केली, तेव्हा ते असं म्हणाले की कबर तिथे आहे तिथपर्यंत पण ठीक आहे, त्याला जे काही सुशोभीकरण केलं गेलेलं आहे ते काही आम्हाला मान्य नाही. मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरचा छावा हा चित्रपट आला आणि त्याच्यानंतर ते शेवटचे पंधरा मिनिट जे चित्रपटातले ते प्रचंड चर्चेत आले. शिर्के घराण्यांचा संदर्भातला मुद्दा चर्चेत आला आणि मग तिथेच तो धागा पकडत मुख्यमंत्र्यांनी संगमेश्वरला जिथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं होतं तर ते स्मारक करण्याची घोषणा केली. त्याच्यात शेजारी असलेल्या कोल्हापुरामध्ये जे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना शिवाजी विद्यापीठाला काय नाव द्यावं ह्याबद्दलची कमिटी आली, त्या कमिटीनं विधिमंडळामध्ये अहवाल सादर केला आणि मग औरंग कोल्हापूरच्या विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हणजे शिवाजी युनिव्हर्सिटी हेच असावं असं सांगितलं, कारण त्याचं ॲब्रेशन झालं. जसं आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचं सी एस टी एम आपण म्हणतो किंवा मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे, पण ते शॉर्ट फॉर्म होतं, ॲब्रेशन होतं आणि मग काहीतरी भलताच त्याचा उच्चार होतो. हे तेव्हा यशवंतरावाच्या काळात लक्षात घेऊन कोल्हापूरच्या विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठ असं नाव द्यावं असं म्हटलं होतं, पण त्याही नावाला आता आक्षेप आहे. तिथे आता छत्रपती शिवाजी महाराज अमुक अमुक विद्यापीठ असंच असावं असे सिनेटमध्ये ठराव होत आहेत, त्याला प्रतिवाद सुरू आहे. मुद्दा काय आहे, विदर्भापासून ते कोल्हापूरपर्यंत आणि मराठवाड्यातल्या नांदेडपासून ते मुंबईपर्यंत सगळीकडे चर्चा आहे ती बहुसंख्याक हिंदुत्ववादी अशा विचारधारेशी निगडीत असलेल्या सिम्बॉलची, आणि त्याच्यावरतीच महाराष्ट्रामध्ये की एक असा राजकीय पक्ष की जो हार्डकोर हिंदुत्ववादी आहे त्या राजकीय पक्षाला पूर्णपणे स्वीकारार्हता मिळालेली आहे. कारण अगदी कोल्हापुरामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदुत्ववादी बहुसंख्याक विचारधारेला इतकी मान्यता मिळाली आहे की कोणाला कल्पना नसताना ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा जागा मिळाल्या आणि हे आज घडलेलं नाही आहे. गेल्या तीन निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी सुरुवातीला एकशे सव्वीस, नंतर एकशे पाच आणि आत्ता एकशे तीस वगैरे जागा घेऊन महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाचा पक्ष म्हणून सत्तेवरती आलेला आहे. जे गेल्या तीस एक वर्षामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला जमलेलं नाही आहे ते भारतीय जनता पार्टीनं करून दाखवलं. आणि म्हणून महाराष्ट्र हे अनेक अर्थाने हे आता हिंदुत्ववादी असलेलं राष्ट्र तयार झालेलं आहे. इथे बहुसंख्याक मंडळींच्या भावनाला अधिक महत्त्व आहे, इतर समुदायाच्या मंडळींना तशी दुय्यम स्वरूपाची वागणी वागणूक मिळते आहे. बऱ्याच जणांना त्यांच्या अनेक गोष्टी बोलायच्या असतील त्या बोलताही येत नाही आहेत. ह्या सगळ्याचा परिपाक म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणी एकेकाळी शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणजे पुरोगामित्व असा जो काही एक विचारधारा होती ती विचारधारा हळूहळू पूर्णपणे मागे पडलेली आहे आणि त्या विचारधारेला अनुसरूनच विरोधी पक्षातील नेते मंडळीसुद्धा सामाजिक जीवनातलं वर्तन करताना दिसत आहेत. म्हणजे कोणी कोणाला कशा पद्धतीनं हाका माराव्यात ह्याबद्दल, म्हणजे फोन उचलल्यानंतर कसं बोलावं, इथपर्यंत विरोधी पक्षाचे विचार आता आलेले आहेत. आमचा मुद्दा एवढाच आहे की महाराष्ट्रात सरकार सत्तेवर आल्यानंतर सुद्धा जसं आज संजय राऊत यांनी वेगळे मुद्दे मांडले की महाराष्ट्रातलं अर्थकारण, महाराष्ट्र राज्यावरती असलेला कर्जाचा बोजा, बेरोजगारी आणि महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये असलेली तफावत, महाराष्ट्रातल्या अनेक गावामध्ये अविवाहित मुलांची संख्या, महाराष्ट्रातले शेतकरी, महाराष्ट्रातल्या दररोज आठ या संख्येनं होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्याबद्दल न बोलता बाकीच्याच गोष्टीबद्दल तुम्ही कसे बोलत आहात वगैरे. अर्थात राजकारणामध्ये शिवसेना जेव्हा भारतीय जनता पार्टीबरोबर होती तेव्हा याच शिवसेनेनं अल्पसंख्याकांचा लांडे वगैरे म्हणून उल्लेख केला होता बाळासाहेब ठाकरेंनी. औरंगाबादचं छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावरून नामांतर करावं हा पहिला ठराव, आम्ही पहिली राजकीय भूमिका ही बाळासाहेब ठाकरे यांची होती. बाळासाहेब ठाकरे हे कट्टर हिंदुत्ववादी नेते होते, फक्त त्याला ते अधूनमधून पाकिस्तान धार्जिण्या मुसलमानाच्या आपण विरोधात आहोत असं ते म्हणायचे, परंतु सगळ्यांना माहिती की त्यांचा एकूण भाव हा काय होता. हा मुद्दा मी एवढ्यासाठी मांडला की आपल्याकडे ज्या चर्चा मुख्य मथळ्यांनी येत आहेत त्या ह्याच आहेत आणि हे कोणालाही एक्सपेक्ट नव्हतं, विशेषतः निवडणुकीचे निकाल आल्यानंतर, पण हे चालू आहे. एक जाता जाता महत्त्वाची गोष्ट की लोकशाही व्यवस्थेमध्ये बहुसंख्याकांनी अल्पसंख्याकांच्या हिताचं रक्षण करावं अशा पद्धतीची सर्वसाधारण धारणा असते, संकेत असतात. ते आपल्या देशामध्ये घडतं आहे का असा बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो. अर्थात आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा आपल्या शेजारच्या बांगलादेशमध्ये, आपल्या शेजारच्या पाकिस्तानमध्ये, अनेक युरोपियन राष्ट्रामध्ये मधल्या काळामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्याचं स्वाभाविक रिफ्लेक्शन हे भारतीय मानसिकतेमध्ये पण येतं येत आहे आणि येत राहील. माझा मुद्दा खूप स्पष्ट आणि थेट होता, तो मी मांडलाय. तरीही तुमची काही मतं असू शकतात, ती मतं काय आहे ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि आम्ही मांडलेल्या ह्या विचाराचे व्हिडिओ ऐकण्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. धन्यवाद.